नमस्कार मैत्रिणींनो, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलीचं फ्रॉक कसं शिवायचं दाखवणार आहे, त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा.
आता मी हे असं टॉपचा वरचा भाग मी कट करून घेतला आहे. म्हणजे मी या अगोदर या फ्रॉकची कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. आता मी स्टिचिंग कसं करायचं ते दाखवणार आहे. यावरती मी बघू शकता तुम्ही कपडासुद्धा कट करून घेतलेला आहे. त्याच्यावरती ठेवून एक शिलाई मारायची आणि तो कपडा आतमध्ये परतून घ्यायचा. एक शिलाई अशी मारायची आणि त्यानंतर हा असा कपडा आतमध्ये फोल्ड करून मग साईडला एक अजून एक शिलाई मारून घ्यायची. या अगोदर ही पट्टी कशी कट करून घ्यायची ते मी सुद्धा अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. बघू शकता तुम्ही इथं मी शिलाई मारून घेतली आहे आणि खालच्या साईडला टक्ससुद्धा दोन्ही बाजूला टक्ससुद्धा मी घालून घेतले आहेत. म्हणजे पुढच्या आणि पाठीमागच्या सुद्धा भागाला मी टक्स घालून घेणार आहे. आता मी अगोदर पुढचा भाग तयार केला, आता हा पाठीमागचा भाग. आता इथे एक कपडा घेतलेला आहे, चार तीन बाजूने मी शिलाई मारून घेतली आहे आणि सेंटरनं चॉकनं ड्रॉ करून घेतलं आहे बघा. तेवढीच शिलाई मारून घ्यायची शिलाई मशीनवरती आणि शिलाई मारल्यानंतर कपडा कट करून घ्यायचा आणि आतमध्ये परतून टॉप शिलाई मारून घ्यायची त्यावरती आणि गळापट्टीसुद्धा जोडून घ्यायची. आता मी इथं दोन्ही बाजूचे गळे जोडून घेतले आहेत, म्हणजे समोरचा आणि पाठीमागचा सुद्धा. आणि एक फक्त हुक लावणार आहे, त्यासाठी थोडंसं दिसत असेल तुम्हाला. आणि दो दोन्ही बाजूला मी टक्ससुद्धा असे घालून घेतले आहेत. म्हणजे हा फ्रॉकचा टॉपचा भाग अगोदर तयार करून घेत आहे मी. आता दोन्ही शोल्डर जोडून घ्यायचे आणि दोन्ही भाग सेम आलेत का हे एकदा चेक करायचं मैत्रिणींनो, ह्या अशा प्रकारे. आता हे शॉल मी हात शिलाई घालणार आहे तिथं गळ्याच्या बाजूला, त्यासाठी तसं दिसत आहे. आता शोल्डर जोडून घ्यायचं. आता इथं मैत्रिणींनो मी शोल्डर जोडून घेतले आहे आणि साईडला अशी पट्टीसुद्धा लावून घेतली आहे, म्हणजे पायपिंग करून घेतली आहे मी. हा सिवलेस फ्रॉक आहे, मी हात लावणार नाही याला. इथं मी दुसरा एक दोन इंचचा कापड घेऊन पायपिंग करून घेतली आहे. आता इथं डिझाईन करणार आहे फ्रॉकला मी. गळ्यापासून दीड इंचवरती मार्क करून घेतला मी.
म्हणजे शोल्डर आपला तीन सव्वा तीन इंचचा आला आहे, तीन इंचचा. मग त्याच्या सेंटरमध्ये मार्क करून घ्यायचं. दीड इंचवरती मी मार्क करून घेत आहे चॉकनं. आपण गळा ठेवला आहे त्याच्या दीड इंच ठेवला आहे. आता त्यानंतर खालच्या साईडला आपण खालच्या बाजू आहे त्याचे सेंटर पॉईंट काढून घ्यायचा. हा आहे सेंटर पॉईंट, म्हणजे आपण कमर किती आले त्याचा सेंटर पॉईंट. आणि सेंटर पॉईंटपासून त्या साईडला तीन इंच आणि इकडं तीन इंच असं खून करून घ्यायचं चॉकनं. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, कारण इथं फ्रॉकला आपण फ्रील लावणार आहे वरच्या बाजूला निर्या, त्यासाठी मी हे तुम्हाला दाखवत आहे. आता ते शोल्डरला जॉईन करून घ्यायचं. आपण दीड इंचचा मार्क केला होता तिथं असे फ्रील जोडणार आहोत. सेम आता पाठीमागच्या बाजूला पण सेम करायचं. सेंटर पॉईंट काढून घ्यायचा, त्या साईडला तीन इंच आणि इकडच्या साईडला तीन इंचला मार्क करून घ्यायचं. आणि मी इथं दहा वर्षाच्या मुलीचे फ्रॉक कटिंग करत आहे, त्याप्रमाणे मी मेजरमेंट घेतलं आहे. आता या दोन्ही बाजूला जॉईन केल्यानंतर मी दुसरा फ्रिलसाठी कपडा कटिंग करून घेतला होता. ह्या अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, हा असा कपडा कट करून घेतला होता मी. रुंदीला म्हणजे उंचीला असा चार इंचचे दोन्ही भाग मी तयार करून घेतले होते. आणि अशी लांबी याची एक पन्नास इंच तरी घेतली होती मी, कारण मी अगोदर हे कट करून घेतल्यानंतर एक थोडीशी मी जोडली, थोडीशी कमी आल्यानंतर, म्हणजे एका बाजूला एक पन्नास इंच लांबीला आणि रुंदीला चार इंच अशा दोन भाग तयार करून घेतले होते मी. आणि एका साईडला शिलाई मारून घ्यायची दोन्ही भागांना सुद्धा, एका बाजूला आणि एका बाजूपासून प्लेट्स घालून घ्यायच्या. आता इथं मी दाखवते कशा प्रकारे घालून घ्यायचं, नंतर शिलाई मशीनवरती शिवून दाखवते. शिलाई मारलेली बाहेरच्या बाजूला ठेवायचं आणि आत बाजून हे असे प्लेट्स ठेवून घ्यायचे बघा, म्हणजे फ्रॉकला फ्रिल दोन्ही बाजूला अशी डिझाईन तयार होते.
आता या प्रकारे मी शिलाई मशीनवरती मैत्रिणींनो शिवूनसुद्धा घेतला आहे. बघू शकता तुम्ही, हे अशा प्रकारे फ्रिल लावून घेतले आहेत. अगोदर हा अशी शिलाई मारून घेतली, नंतर परतून मग टॉप शिलाई एकदा मारून घेतली आहे वरती. आता इथं फ्रॉकचा वरचा भाग तयार झालेला आहे, म्हणजे टॉपचा भाग. आता फ्रिलचा निर्या असतात तिथं तो भाग तयार करायचा. मी उंचीला पंचवीस इंच घेतलं होतं आणि असा रुंदीला मी म्हणजे साठ इंच घेतला होता कपडा. मी थोडासा त्यानंतर कट करून घेतला, पण हा असा साठ इंच घेतला होता बघा. पूर्ण प्लेट्स घालायला मी साठ इंच कपडा घेतला आणि एका साईडला तुम्ही असं एक डबल फोल्ड करून शिवून घ्यायचं. दोन्ही बाजूला शिवून घ्यायचं नाही, एका साईडला शिवून घ्यायचं आणि एका साईडला प्लेट्स घालायच्या. आपण कमर किती आले त्या मेजरप्रमाणे प्लेट्स घालून घ्यायच्या. कमरेचा भाग किती आलाय त्याप्रमाणे. असे सेम मी पाठीमागचा एक आणि पुढचा एक दोन भाग तयार करून घेतले होते. आता इथं हे असं जोडून घ्यायचं बघा प्लेट्स घालून. मी प्लेट्स आणि जोडायचं एकाच टायमाला करते, एका वेळी प्लेट्स आणि नंतर जोडायचं नाही, मी दोन्ही सोबतच करते, म्हणजे प्लेट्स घालत घालत जोडून घेते भाग. आता इथं मी प्लेट्स घालून जोडून सुद्धा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. या प्रकारे मी फ्रॉकचा खालचा भाग सुद्धा प्लेट्स घालून जोडून घेतलेला आहे आणि मी याला साईडला दोन बेल्ट सुद्धा लावून घेतलेला आहे कपडा कट करून घेऊन. आता इथं मुलगा कॅमेरा ठेवायला देत नव्हता, त्यामुळे मी या प्रकारे दाखवत आहे. हे असे दोन भाग तयार करून मी साईडला कमरच्या साईडला बेल्ट लावणार आहे, म्हणजे साईडला हे असे बघा. आता मी ही फ्रॉक पूर्ण साईडची फिटिंगसुद्धा करून घेतलेली आहे आणि असे बेल्टसुद्धा लावलेले आहेत. तयार आहे फ्रॉक. मैत्रिणींनो, मी कशी शिवली फ्रॉक तुम्ही बघितला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.